नमस्कार शेतकरी बंधूंनो, अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. आता PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या मदतीसाठी देण्यात येणारा केंद्र व राज्य सरकारच्या एकूण 12,000 रुपयाचा निधी जो आहे तो आता 15,000 रुपये करण्यात येणार आहे. या संदर्भात लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती पुण्यात सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
मोदीजींनी या ठिकाणी आणल्या. आणि आता तर द्रोण दिदीचा जो कॉन्सेप्ट आणलेला आहे की ज्याच्या माध्यमातून आत्ता प्रदर्शनीमध्ये आमच्या एक द्रोण दिदीची भेट झाली, ज्यांनी यावर्षी स्वतःच्या भरोशावर 1000 एकर शेतीमध्ये ड्रोनच्या माध्यमातून संपूर्ण फवारणी त्या ठिकाणी केली. मला असं वाटतं की शेतीमध्ये हे जे परिवर्तन होत आहे हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण आज आपण पाहतो की या सगळ्या फवारणीच्या माध्यमातून किंवा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण अतिशय माफक अशा पद्धतीनं या ठिकाणी सगळ्या गोष्टींचा वापर त्या ठिकाणी करतो. त्याच्या पिकांवर वाईट परिणाम होत नाही, उलट पीक वाढीवर किंवा कीड नियंत्रणावर त्याचा चांगल्या प्रकारे आपण एक कंट्रोल करू शकतो आणि त्यासोबत पैसे देखील कमी लागतात. आज आपण पाहतोय की शेती क्षेत्रामध्ये हळूहळू जी काही आपल्याला शेतमजूर मिळायचे त्याची संख्या हळूहळू कमी होते आणि म्हणून शेतीमध्ये यांत्रिकीकरण हे अत्यंत महत्वाचं झालेलं आहे. पण हे यांत्रिकीकरण छोट्या शेतकऱ्याला कसं परवडेल हा देखील एक प्रश्न आहे. आणि म्हणून मागच्या काळात आपण गटशेती सुरू केली, सामूहिक अवजारांची बँक आपण त्या ठिकाणी सुरू केली की ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अशा प्रकारे यांत्रिकीकरणाकडे देखील जाता येईल. नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेच्या अंतर्गत आपण विदर्भ आणि मराठवाड्यासारख्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात सॅच्युरेशन पद्धतीनं शेततळ्यांपासनं तर यांत्रिकीकरणापर्यंत सर्व प्रकारचे इंटरव्हेन्शन्स त्या ठिकाणी केले आणि त्यासोबत मागेल त्याला शेततळी अशा प्रकारचा कार्यक्रम आखून त्या माध्यमातून शाश्वत सिंचन कसं देता येईल याचा देखील प्रयत्न हा मोठ्या प्रमाणात आपण केला. आज आपल्याला कल्पना आहे की आपण या ठिकाणी मॅग्नेट सारखी योजना आणली. ॲग्री बिझनेस म्हणजे आपल्या राज्यातल्या ज्या गावातल्या सगळ्या सोसायटी आहेत त्या मल्टीपर्पज सोसायट्यांना ॲग्री बिझनेस सोसायटीमध्ये परिवर्तित करण्याचं काम आपण सुरू केलं आणि 10,000 गावांमध्ये आपलं हे इंटरव्हेन्शन सुरू आहे. याचा फायदा असा आहे की याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची मार्केट सोबत एक व्हॅल्यू चेन तयार करण्याचा प्रयत्न आपण करतोय. आपल्या गावची सोसायटी हाच आपला बाजार बनणार आहे, आपल्या गावची सोसायटी हाच आपला इंटरमिडिएटरी बनणार आहे आणि त्या माध्यमातून आज जी काही अवस्था आपल्याला पाहायला मिळते की शेतमालाचा भाव शेतकऱ्यांना मिळताना तो कमी मिळतो, पण मार्केटमध्ये अंतिम कंझ्युमरला मात्र मोठ्या प्रमाणात अनेक गोष्टी महागात त्या ठिकाणी विकत घ्याव्या लागतात. तर या दृष्टीने देखील एक इंटरमिजिएटरीच्या रूपामध्ये आपली मल्टीपर्पज सोसायटी ही ॲग्री बिझनेस सोसायटीमध्ये कन्व्हर्ट करण्याकरता एक मोठं काम हे आपण महाराष्ट्रामध्ये सुरू केलं आणि त्यालाही मोठा प्रतिसाद आज मिळतोय. आज आपल्याला कल्पना आहे की एकीकडे मोठ्या प्रमाणात चेन्स तयार झालेल्या आहेत की ज्या चेन्स आज वेगवेगळ्या प्रकारचे भाजीपाला असेल, फ्रुट्स असतील किंवा अन्नधान्य असेल याचं मार्केटिंग करतात. आता आपण बघितलं आपल्या समोर एका शेतकऱ्यांनी कशा प्रकारे डिजिटल प्लॅटफॉर्मचा उपयोग आपण करतोय हे सांगितलं. आणि आज केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने देखील आपल्याला ई मार्केट उपलब्ध करून दिलाय, डिजिटल प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलाय की ज्याच्या माध्यमातून आपण जर आपल्या प्रॉडक्टची क्वालिटी ही चांगल्या प्रकारे मेंटेन केली तर त्या माध्यमातून त्याला उचित दाम मिळण्याच्या दृष्टीनं देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा मिळतोय. मी माननीय शिवराजजींचे याकरता देखील आभार मानेन की विशेषतः जी पिकं आपण MSP वर खरेदी करतो त्याच्या खरेदी करता अनेक कन्सेशन्स आम्हाला या ठिकाणी शिवराजजींनी मिळवून दिले आणि त्यामुळे आता मोठ्या प्रमाणात ही खरेदी देखील या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि आज या किसान सन्मान दिनाच्या माध्यमातून एक गोष्ट निश्चितपणे आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचा संपूर्ण फोकस हा शेतकऱ्यांच्या कल्याणाकडे आहे आणि विशेषतः छोट्या शेतकऱ्याकरता जी किसान सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली की छोट्या शेतकऱ्यांना अडचणीच्या वेळी त्यांना 6,000 रुपये देण्याची योजना त्यांनी सुरू केली. मागच्या काळात आपण त्याच्यामध्ये 6,000 रुपये अजून टाकले. नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली, 12,000 रुपये आपण शेतकऱ्याला देतो आणि आता लवकरच 12,000 नाही तर 15,000 रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण केला आहे. आणि एवढंच नाही तर आमच्या शेतकऱ्यांना वेळोवेळी ज्या अडचणी येतात, आपण 1 रुपयात पीक विम्याची योजना सुरू केली. मला सांगताना आनंद वाटतो, मैं शिवराज जी आपको बताना चाहता हूं कि महाराष्ट्र में हमने 1 रुपए में आपने जो फसल बीमा योजना लाई थी उसकी शुरुआत की. इस साल हमने किसानों को 8,000 करोड़ रुपए का भुगतान उसके माध्यम से किया है और जहां जहां किसान तकलीफ में आया वहां किसान को मदद करने का काम ये राज्य सरकार और केंद्र सरकार की मदद से हमने किया है. आणि म्हणून मला असं वाटतं की आज ही आपल्याकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की ज्यांना शेती आणि ग्राम विकासातलं सगळं समजतं, मध्य प्रदेशमध्ये देशातला कृषीचा हायेस्ट ग्रोथ रेट लगातार 15 वर्ष ज्यांनी ठेवला ते शिवराज सिंग चौहान आता देशाचे कृषी मंत्री आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की देशातल्या शेतकऱ्यांच्या अडचणी माहिती असलेला एक कृषी मंत्री आज देशामध्ये मिळाल्यामुळे त्यांच्या माध्यमातून निश्चित पुढच्या काळामध्ये मोदी सरकारच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचतील. आज खरं म्हणजे ते कृषी मंत्री तर आहेतच, पण ग्रामविकास मंत्री देखील आहेत. आत्ताच आपण प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घरांची निर्मिती सुरू केली. काही लोकांना चाव्या दिल्या, काही लोकांचं घराचं स्वप्न पूर्ण झालं. आपण खरं म्हणजे 2011 साली जो काही एक सेन्सस झाला होता त्या सोशिओ इकॉनॉमिक सेन्ससच्या आधारावर लाभार्थ्यांची निवड केली आणि त्यांना आपण घरकुल देत होतो. 2018 साली आम्ही सगळे मुख्यमंत्र्यांनी, शिवराजजी होते, आम्ही होतो, आम्ही सगळ्यांनी माननीय मोदीजींना विनंती केली की 2011चा हे जे काही सेन्सस आहे हे पूर्णपणे फॉल्टी आहे आणि याच्यामध्ये अनेक गरजूंना त्या ठिकाणी फायदा मिळालेला नाही आणि म्हणून पुन्हा एकदा नव्याने रजिस्ट्रेशन सुरू झालं आवास प्लसच्या नावाने आणि ज्यांची नावं यादीत नव्हती त्यांचंही रजिस्ट्रेशन सुरू झालं आणि या आवास प्लसच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ऍडिशनल 26 लाखाची डिमांड ही त्या ठिकाणी तयार झाली, त्यांचं रजिस्ट्रेशन झालं आणि आता यांना घरं कशी द्यायची हा आमच्यासमोर प्रश्न होता. पर आज मैं अनाउंसमेंट नहीं करने वाला, हम अनाउंसमेंट आपके मुंह से सुनना चाहते हैं. पण मी आमच्या सगळ्या माध्यमांना सांगतो, आपण छोट्या छोट्या गोष्टीची ब्रेकिंग न्यूज करतो, खरी ब्रेकिंग न्यूज आज आमचे शिवराज सिंग चौहानजी या ठिकाणी देणार आहेत. आणि प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये महाराष्ट्राला आज जी भेट शिवराजजींच्या आणि मोदीजींच्या माध्यमातून मिळते आहे, अनाउन्समेंट ते जरी करणार असले तरी मैं एडवांस में आपका आभार व्यक्त करता हूं और इतना ही कहना चाहता हूं, ये जो आप घोषणा करने वाले हैं ये न भूतो इस प्रकार की घोषणा है. एक साल में किसी एक राज्य को इतने घर आज तक कभी नहीं मिले, उतने घर, जेवढे घर आज महाराष्ट्राला एका वर्षात माननीय आमचे शिवराज सिंग चौहानजी देत आहेत, देशातल्या कुठल्या राज्यांना, अनेक राज्यांना तर 5 वर्षात मिळून जेवढी घरं मिळाली तेवढ्या घरांची अनाउन्समेंट एका वर्षाकरता, म्हणजे एका वर्षाचं टार्गेट हे आपल्याला आता या ठिकाणी शिवराजजी देत आहेत. और इसलिए मैं आपका एडवांस में बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं, क्योंकि मेरे बाद आपका भाषण है, फिर वापस मुझे आभार व्यक्त करने के लिए समय नहीं मिलेगा. लेकिन मैं हमारे मीडिया को भी कहता हूं कि आप छोटी छोटी बातों की ब्रेकिंग न्यूज करते हैं, आज असली ब्रेकिंग न्यूज सुनने के लिए आप लोग तैयार हो जाइए. मैं महाराष्ट्र के गरीबों की ओर से, किसानों की ओर से और महाराष्ट्र में रहने वाले, ग्रामीण इलाकों में रहने वाले जो हमारे बेघर गरीब हैं, उनके माध्यम से आपको और मोदी जी को बहुत बहुत धन्यवाद देता हूं और अपने शब्दों को विराम देता हूं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर शेतकरी बंधूंनो, अतिशय आनंदाची बातमी हे मुख्यमंत्री साहेब यांच्याकडून आपल्याला सांगण्यात आली आहे. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी बंधूंसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारची अपडेट आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तोपर्यंत जय हिंद शेतकरी बंधूंनो.